हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहे सगळेजण? आहे ना बरं? बरंच असावा. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आज तिसरा दिवस, त्यामुळं सगळ्यांची गडबडच असेल आता उद्या गौराई यायच्या. त्यामुळं यूट्यूबला आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज खेडेगावातल्या लोकांची, सिटीतल्या लोकांची कला, खाण्याचे पदार्थ भरपूर एकामेकाला माहिती पडलं. ज्या महिलांनी कधी ते खाण्याचा पदार्थ केलं नाही तर त्या महिलांना खेडेगावातल्या शिकायला भेटलं, बघायला भेटलं आणि काहीतरी बदल झाला माझ्या आज ताईमध्ये. ज्याला येत नव्हतं त्यांच्यात बदल झाला चांगला. आणि एक शेतकरी दादा माझे की त्यांना कधी बोलायला बी जास्त, म्हणजे जेवढं शेतीविषयी माहिती असेल तेवढंच सांगणं, पण आज त्यांची कला बी दिसून आली. आज कुठल्याही क्षेत्रात म्हणलं तर ती उतरू शकते ती. का तर एक यूट्यूबनं असा प्लॅटफॉर्म दिला आहे की चला बाबा, तुमची कला कुठं आहे ती दाखवा आपली, तुमच्यात काय काय गुण रुजलेलं इथं, लपलेलं इथं ते दाखवा. पण मला भारी वाटलं. आज मी एका दादांचा व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये ती दादा लाजत्यात इतकं असं गाणं म्हणताना, ती मला नाव नाही माहीत त्यांचं, पण मी एक बघितला म्हणून म्हणलं चला एक आज आपल्या दादासाहेबांवर, आपल्या ताईसाहेबांवर एखादा व्हिडिओ बनवावा. पण खूप छान वाटलं. आज खेडेगावच्या लोकांना सिटीतली कला बघायला लोकांची भेटली, खाण्याचं पदार्थ बघायला भेटलं. आज माझ्या खेडेगावच्या गृहिणी काहीतरी एखादा सिटीतला पदार्थ करायला बघते त्या, पण ती त्यांना सक्सेसफुल झाला का परत त्या आवडीनं करायला जाते त्या. एकामेकाच्या ह्या सांगण्यानं, दाखवण्यानं शिकायला भरपूर काय भेटलं. आज शेतीचं एवढं हे होतं आहे, शेतीविषयी माहिती भेटती, कुठल्या गावाला नुकसान होतं आहे, कुठल्या नाही. आपण थोडं तरी एकामेकाचा फोन नंबर आपल्याकडं नाही तर की आपण फोनद्वारे आपण बोलू शकतो, तुझ्याकडं पाऊस आहे का, माझ्याकडं आहे का नाही असं. पण ह्या यूट्यूबच्यामुळं आपल्याला भरपूर शेतीविषयी नुकसान झालेलं बघायला भेटलं, कोणाची शेती कशी आहे बघायला भेटलं, चांगली वाईट असं सगळ्या गोष्टी गुणधर्म कळालं लोकांना. माझं एकच सांगण्याचं तात्पर्य आहे की असंच बनवत राहावा, अशीच आपली कला दाखवत राहावा. आता मी व्हिडिओ बनवला आहे, त्याला मला भरपूर नावं ठेवणारी, मी ज्या गावात राहते त्या गावातली तर भरपूर नावं ठेवणारी ती, पण मी त्या गोष्टीला कधीच जुमानत नाही. का तर एक मी चांगलं दाखवायचा प्रयत्न करते, पुढच्याला ऐकायचं न ऐकायचं हो त्याचा प्रश्न आहे. आणि मला सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताईदादांना एकच सांगणं आहे की आपली कला दाखवा, आपल्या कलेला वाव भेटल. आज नाही उद्या आपल्याला काही गुणधर्म, पैसा नाही भेटला तरी चालेल, पण काही माणसांच्या ओळखी आणि काही माणसांचं प्रेम भेटेल, ते चांगल्यासाठीच भेटेल. आणि गणपती बाप्पांचा आपल्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं सगळीजण असंच पुढं राहा जात आणि असंच व्हिडिओ चांगलं चांगलं बनवत राहा, चांगलं चांगलं कंटेनर द्या. हीच ईश्वरचरणी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि मी इथंच थांबते.